उद्घाटन करण्यात आलेले आहे. काय सांगाल?
आज वाशी गावामध्ये गेले अनेक दिवस प्रवीण भगत असेल, राखीजी असतील, इथले सगळे क्रिकेट खेळणारे प्रेमी असतील, या सगळ्यांचं म्हणणं होतं की आम्हाला क्रिकेटसाठी इथे सभा मंडप बांधून द्या. या सगळ्या मुलांची क्रिकेट प्रेमीची इच्छा होती आणि या लवकरात लवकर या सगळ्यांच्या माध्यमातून हे सभा मंडप झालेलं आहे. प्रवीण भगतनी इथे विशेष सगळीकडे लक्ष देऊन हे करून घेतलेलं आहे आणि अजून पण काम राखीनी दोन सुचवले, काही अंडरग्राऊंड बोगदा वगैरे आणखीन काय काय आहे, सुशोभीकरण आहे आणि तिथे ते सगळं तुटलेलं आहे सगळं पुन्हा इथं मी बघितलं, जी मुलं येतात त्यांच्यासाठी सुलभ शौचालय असणं गरजेचं आहे, बाथरूम वगैरे दोन रूम बनवलेले आहेत, पंचवीस लाखाचं काम केलंय. अजून मी पंचवीस लाख एक्स्ट्रा त्यांना त्या दिवशी जाहीर केलेले आहेत, त्याचं अजून पुढचं काम हे पावसानंतर ते सुरू करतील आणि हे मैदान सुसज्ज असं चांगल्या पद्धतीने बनवून इथल्या तरुण मुलांना त्यांना खेळण्यासाठी प्रत्येक मैदानी खेळ इथे होऊ शकतात. मग कबड्डी असेल, क्रिकेट असेल, जे काही त्यांना खेळ खेळायचे आहेत ते खेळू शकतात. त्यांच्यासाठी हे मैदान मध्ये आज हे सभा मंडप उपलब्ध करून दिलेलं आहे.
काही.